कारण आज आपण जाणार तो म्हणजे होम टूर दाखवण्यासाठी. फ्लॅटमधला होम टूर कशा प्रकारे सजावट केली आहे फ्लॅटची ते तुम्हाला दाखवणार आहे, पूर्ण होम टूर.
माझं स्वप्नातलं घर पूर्ण झालेलं आहे. अ, स्थानिक असल्यामुळे आपला या ठिकाणी एक मोठा घर होणं अशी इच्छा होती.
चला या आपण आता हॉलमध्ये एंट्री करूया आणि दाखवू हॉलमध्ये काय काय केलं ते. सगळ्यात पहिले सरांची पर्सनॅलिटीनुसार हा टी व्ही युनिट बनवला आहे. टी व्ही युनिटमध्ये बघू शकता आपण आर्च यूज केलेत, that personality for ma'am and the straight line for sir.
हे पूर्ण एमटी घर यांच्या हातात सोपवलेलं आहे. Artisan स्टुडिओवाले आहेत. आम्ही जस्ट असं एक फिरत होतो, आम्हाला इंटिरियरवाला दिसलं, गेलो, आम्हाला फार आवडलं.
नमस्कार मंडळी, मी Kaushal Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्व मंडळी कसे आहात? I hope तुम्ही सर्व खूप मजेत असाल. तर बरेच दिवसानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत आहे. अ, थोडा बिझी होतो त्यामुळे मला व्हिडिओ काढायला वेळ नव्हती भेटत. तर मंडळी आजचा कारण आहे व्हिडिओ काढण्याचा, कारण आज आपण जाणार तो म्हणजे होम टूर दाखवण्यासाठी. फ्लॅटमधला होम टूर कशा प्रकारे सजावट केली आहे फ्लॅटची ते तुम्हाला दाखवणार आहे, पूर्ण होम टूर. आणि आपल्याच हक्काच्या माणसाचा पूर्ण तो घर आहे तो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आपण जाणार तो म्हणजे द्रोणागिरी नोडमध्ये प्रजापती मॅग्नममध्ये, तिथेच आपल्याला पंधरावे फ्लोअरवरती जायचं आहे. तिकडचा फ्लॅट दाखवण्यासाठी, होम टूर दाखवण्यासाठी, कशा प्रकारे होम टूर सजवला आहे तो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि ही माझी पहिली चॅनल व्हिडिओ असेल फ्लॅटमधली, होम टूरमधली, तर तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण पाय-, बघायला विसरू नका. आणि चॅनल नवीन असेल तर नक्की जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला न वेळ घालवता सुरू करूया या आजच्या व्हिडिओला आणि व्हिडिओची मजा घ्या. चला मंडळी, आपण आता आलोय आता पंधराव्या फ्लोअरवरती आणि समोरच बघताय, अ, दादाचा फ्लॅट कसा जो होम टूर असणार आहे तुम्हाला आजच्या इथूनच एंट्रीपासून तुम्हाला सुरुवातपासून तुम्हाला दाखवतोय कसा असणार आहे. तर चला हे बघा, सुरुवात बघू शकता मस्तपैकी बाहेरचीच एंट्रन्स तुम्ही बघताय एकदम सुंदरपैकी बघा, एक नंबर. चला आता आतमध्ये जाऊया, आतमधला कसा टूर, टूर असणार आहे तो तुम्हाला दाखवतो. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, या दादाने आपल्याला बोलवलं आहे. दादा नाव काय तुझं?
वकील कैलास भालचंद्र म्हात्रे.
अच्छा, तुम्ही ॲडव्होकेट आहेत का?
हो.
अं, आपण थोड्या वेळ तुम्हाला भेटूया, तुमची मुलाखत घेऊ. सध्या आपण नॉर्मल नॉर्मल आता होम टूर दाखवूया.
हो.
समोर सर्व त्यांची फॅमिलीज आहेत ना सर्व?
हो, सर्व फॅमिली.
नमस्कार सर्वांना. नमस्कार. आणि आज, अ, पूजा पण सुद्धा आले. आज पूजा होती काय?
हो, सत्यनारायणची
आजची आज सत्यनारायणाची पूजा होती. आणि समोरच बघू शकता हा पूर्ण घरातला हॉल आहे आणि इथं देवघर आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा, सुरुवातीचाच मस्त आहे की आत- आतमध्येच हॉलमध्ये मस्त की देव देवघर आहे. देवघराची पण सजावट पण मस्त केलेली आहे फुलांनी वगैरे. हा वा वा. चला मंडळी, आता हॉलमधून आलोय आणि सरळ आता आपण आलो डायरेक्ट तो म्हणजे किचनमध्ये. किचनचा जो इंटेरियर कसा असणार तुम्हाला दाखवतो. समोरच बघू शकता, इथे जिथे आपण सामान ठेवतो, मसाले वगैरे, हळद वगैरे सगळं इथे सेटअप केलेला आहे. आणि वरती पण सामान स्टोअर करू शकतो. आणि इथे मेन म्हणजे आपला जेवण बनवायचा गॅस ठेवलेला आहे, हे बघू शकता समोर. आणि इथे असणारे बेसिंग आणि इथं पण असा अ, सामान ठेवण्यासाठी जागा आहे. आणि इथून एक बाल्कनी असणार आहे छोटीशी, हे बघा. आणि किचनमध्ये पण ए सी लावलेले आहे, बघू शकता. आणि इथं पण किचन मधला जो सामान असेल ते ठेवू शकता, स्टोअर करू शकता एवढा. आणि इथं फ्रीज ॲडजस्ट केलेला आहे बघा, मस्त आहे की. आता तुम्हाला दाखवतो बेडरूम. चला, आता आपण आलोय आता बेडरूममध्ये. बेडरूम बघू शकता, मस्त आहे की सुंदर असं वाटतंय. आणि इकडचं पण फर्निचर वगैरे कसा प्रॉपर यूज केलेला आहे. मला वाटते हा दादाच्या लहान पोरासाठी आहे बेडरूम. हा बघा बेड आहे आणि या रूममध्ये पण ए सी आहे आणि इथं मिरर आहे, बघू शकता. आणि इथे दादाच्या पोरासाठी अभ्यास करण्यासाठी डायनिंग टेबल केलेला आहे. आणि इथं नॉर्मल वस्तू ठेवले आहेत, शोपीस. हा पण मस्त बेडरूम आहे, सुंदर वाटतंय हा आतमधला पण. तर चला आता दुसऱ्या बेडरूममध्ये जाऊया जरा. ओके, चला आता आपण आलोय आता दुसऱ्या बेडरूममध्ये. तर मला वाटते हा दादाचा स्पेशल रूम असणार आहे. आणि समोरच बघू शकता मस्त आहे की सुंदर अशी सजावट केलेली आहे आणि फर्निचर वगैरे प्रॉपर यूज केल्याने या रूममध्ये सुद्धा ए सी आहे. आणि या साईडला कपडे ठेवण्यासाठी डोर आहेत ठेवले, स्टोअर केलेला आहे बघा इथे. आणि इथे मोठी टी व्ही लावलेली आहे आणि इथे पण शोपीस ठेवण्यासाठी पूर्ण इंटेरियर केलेलं आहे मस्त की सुंदर. आणि एक बेड सुंदर वाटते. हा पण room two B H K room आहे हा. आणि बघ इकडची डिझाईन बघा कशी प्रॉपर सुंदर केलेली आहे, मस्त आहे की. हे बघा समोर बघू शकता, मस्त वाटतंय. आता तर यानंतर आपण डायरेक्ट आता जाणार आहोत दादाकडं. अं, कसा कसा फर्निचर यूज केला आणि कशा प्रकारे तुम्ही इंटेरियर कसा सुचवलास ते त्याला विचारणार आहोत. सा- दादा सध्या गडबडीमध्ये आहे कारण पाहुणे येत आहेत आणि संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे पूजा पण आहे, त्यामुळे त्याला टाईम भेटत नाही. चला आपण त्याचा वेल आणि महत्त्व काढूया आणि पूर्ण होम टूरची थोडी थोडी माहिती घेऊया. चला. हे बघ,
हे हे बघ.
हे बघ.
येऊ बघ काय विचारते बघ. तुझं नाव सांग.
नाव सांग लवकर.
हा, धैर्य, नीट सांग.
धैर्य, नीट सांग.
तू आता टीव्हीवर येणार आहेस.
हे आ- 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 हात हात घाल.
तू आता टीव्हीवर येणार आहेस.
तुषार,
येशील.
तुषार घरात.
आणि छोटा तुषार. चला चला जवळ.
आलो आता फर्स्ट फ्लोअरवरती. अं, तुम्हाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू दाखवते कसा असणार आहे इथे. आणि मस्तपैकी स्विमिंग पूल वगैरे आहे आणि खालची जी जेवायची सुविधा आहे पू-, पूजेची, तो ते पण दाखवतो तुम्हाला. आता पहिला तुम्हाला पूर्ण वरती चढून स्विमिंग पूल दाखवतो आणि इकडचा जो व्ह्यू आहे फर्स्ट फ्लोअरचा तो दाखवतो. आणि आपल्यासोबत असणार रॉकी दादा. तुम्ही बरेचसे व्हिडिओ तुम्ही त्या याला बघितला असाल बायकोच्या सिरीजमध्ये ना?
हो, विनायक माली बायको सिरीज आणि पायल पाटील व्लॉग मध्ये जास्त.
हा हा बरोबर बरोबर. दादा बिग फॅन तुझा मी.
मी तुझा उलटा बिग फॅन आहे.
हा बघा इकडून तुम्हाला पूर्ण स्विमिंग पूल दिसते. हा फर्स्ट फ्लोअरचा आहे ना यो?
हा फर्स्ट फ्लोअर बिल्डिंगचा.
ओके, हे बघा.
आपला तो पंधरा फ्लोअरचा
आणि वरती ज्या लाईटी लागलेल्या आहेत त्या समोर दिसतात तुम्हाला. हा तो पंधरावा फ्लोअर.
पंधरा फ्लोअर
टोटल किती फ्लोअरची बिल्डिंग आहे ही?
एकोणीस.
एकोणीस फ्लोअरची बिल्डिंग आहे. ओके, बघा मस्तपैकी व्ह्यू वाटते इकडून आणि खूप सुंदर वाटते इकडं आल्यावरती. आणि गार्डन पण आहे इथे. हा लहान पोरांसाठी ते पण दाखवूया. या साईडला बघताय तुम्ही लहान पोरांसाठी गार्डन पण सुद्धा आहे. आणि बरेचसे इथं संध्याकाळी सकाळी जी पब्लिक आहे बिल्डिंग मधली ती चालायला वगैरे जॉगिंग करण्यासाठी, एक्सरसाइज करण्यासाठी येत असते. आणि खूप, अ, इकडचा निसर्ग बघायला गेला तर एकदम सुंदर आहे. सा-, चारी बाजूला झाडं पण आहेत वगैरे, मस्त वाटते बघा. बारीक पोरांसाठी, छोटे पोरांसाठी पाळणी वगैरे आहेत बघा. गार्डन वगैरे, लॉन एरिया आहे पूर्ण. फर्स्ट फ्लोअरलाच आहे बिल्डिंगच्या समोरच बघताय बघा. आता छोटी पोरं खेळायला पण सुद्धा आलेले आहेत. आणि भरपूर मोठा एरिया आहे हा बघायला गेला तर. आणि फुटबॉलचा पण आहे का इथं? कसला ते टेनिस कोर्ट आहे का?
हा फुटबॉल टेनिस कोर्ट बॅडमिंटन वगैरे खेळतात.
हां हां, हे बघा नाईट वॉकसाठी खूप चांगला आहे.
Night walk, morning walk,
हां तेच भारी वाटते बघा.
morning वॉकला भारी.
आणि इकडची ग्रीनरी पण खूप सूट करते याला.
इकडं रात्री मैफिल बसासाठी वगैरे बघ ना कसा बनवलाय, म्हणजे प्लॅनिंग भारी आहे.
हां हम्म, मस्त आहे. बसण्यासाठी व्यवस्था पण केलेली आहे. हे बघा प्रॉपर एकदम भारी वाटते. हा टेनिस क्रिकेटसाठी आहे, म्हणजे बॉक्स क्रिकेट पण खेळू शकताय त्याच्यामध्ये, किंवा बॅडमिंटन, व्हॉलीबॉल सुद्धा आहे बघा. अख्खा याच्यामध्ये पूर्ण सेटअपच आहे या बिल्डिंगमध्ये.
फर्स्ट फ्लोअरचा पूर्ण दाखवल्यानंतर आता आपण आलोय खाली फर्स्ट फ्लोअरला. इथं जेवण दाखवलंय, तुम्हाला दाखवतो जेवणाला काय काय असणार आहे ते तुम्हाला दाखवतो. सुरुवात आपण इथून करूया. सुरुवातीला बघू शकता डाल आहे, भात आहे आणि वाटाण्याची भाजी आणि कोबीची भाजी, पुरी आणि गुलाबजाम आणि मिरची लोणचा वगैरे आहे. पूर्ण क्रॅट कॅटरिंगचं असणार आहे. सर्व इथं आता जेवायला बसले, भरपूर गर्दी आहे पूजेची. चला आता वरती जाऊया. चला, मगापासून तुम्ही आता पूर्ण घर बघितलात आपल्या दादाचा, कैलास दादाचा. नमस्कार दोघांना सुद्धा.
नमस्कार.
आणि आजचा दिवस खूप दोघं जण पण बिझी होते. काय सांगणार मग, होम टूर एवढा मोठा केलात आणि तोच होम टूर पूर्ण साकारलाय खूप सुंदर असं, तुम्ही काय बोलणार त्याविषयी?
माझं स्वप्नातलं घर पूर्ण झालेलं आहे. अ, स्थानिक असल्यामुळे आपला या ठिकाणी एक मोठा घर होणं अशी इच्छा होती आणि प्रजापतीमध्ये अ, घर घेतल्यानंतर तो पूर्ण झालेला आहे.
आणि हा जो फ्लॅट आहे तो किती बी एच के आहे?
हा थ्री बी एच के आहे. थ्री बी एच के आहे इथं.
थ्री बी एच के आहे. हां,
अ, आपण थ्रीचा लग परंतु टू केलेला आहे. थ्री बेड आहे.
अच्छा, त्या त्यामुळे तुम्ही बघितलात पूर्ण हॉल जो पूर्ण मोठा आहे. आणि या साईडला ताई आहे. ताई काय सांगणार मग, घर एवढा सुंदर आपल्या तुम्ही जे माणसांनी केला त्यांनी खूप सुंदर केला, त्याविषयी काय सांगणार?
खूप सुंदर घर केलेलं आहे. जसं आम्हाला पाहिजे होतं तसं ते पूर्ण स्वप्न झालेलं आहे. पूर्ण एमटी घर यांच्या हातात सोपवलेलं आहे. Artisan स्टुडिओवाले आहेत. आम्ही जस्ट असं एक फिरत होतो, आम्हाला इंटिरियरवाला दिसलं, गेलो, आम्हाला फार आवडलं. आमचं काहीच इमॅजिनेशन नव्हतं, सगळं इमॅजिनेशन त्या लोकांनी दिलेलं आहे आम्हाला.
अच्छा, म्हणजे तुमचा याच्यामध्ये कायच रूल आहे?
काहीच नाही आहे.
काहीच नव्हता, सगळं त्यांनी आम्हाला हेल्प केलेलं आहे कसं काय करायचं आहे
फक्त
ठीक आहे.
आणि खूप चांगलं हेल्प केलेलं आहे. ॲक्च्युली जे टाईम पिरियड त्यांनी सांगितलेलं त्याच्या एक महिना अगोदरच आम्हाला हँडओव्हर केलेला होता घर.
आणि तरी पण फार फार तुम्ही सांगू शकताल या इंटेरियरला किती खर्च झालाय?
आता खर्च सांगणं बरोबर नाही आहे, परंतु मला जे काय अ, जे काय कन्स्ट्रक्शनचा नॉलेज आहे, तर मी बायफर्केशन केल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं का त्यांचं जे काय रेट आहे, काम करण्याची पद्धत आहे, ते एकदम चांगली आहे आणि त्यांचे काही जी काही फिनिशिंग आहे ती पण एकदम चांगली आहे आणि त्यांचा जो काही स्वभाव आहे, जो एखाद्याला अ, सांभाळून घेण्याचा, मिळवून घेण्याचा, ते एकदम छान आहे त्यांचा.
ओके ओके हां हां हां
आणि मी अ, वकील असलो त्यामुळं मला नक्कीच या गोष्टीची जाण आहे का समोरचा माणूस कसा आहे आणि मी एकदम शंभर टक्के गॅरंटी देऊ शकतो का Artisan स्टुडिओवाले एकदम आणि एकदम काम करण्यामध्ये अ, म्हणजे तरबेज आहेत, पटाई आहे, त्याचा हातखंडा आहे, ते त्यांना म्हणजे न सांगण्यापलीकडे आहे आणि त्याने त्यांनी काम करून दिले आहे, त्याबद्दल त्यांचं नेहमीच आम्ही त्यांना thank बोलतो. <laughs> एवढंच सांगायचं आहे.
लाईफमधले कष्ट काय सांगणार? बोला बोला, लाजू नका, बिंदास बोला.
वहिनींनी सांगायला पाहिजे. दादा.
बद्दल वहिनीने बोलायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
लाईफमध्ये भरपूर स्ट्रगल केलेला आहे. ॲक्च्युली आम्ही लव्ह मॅरेज केलेला होता, पण म्हणजे आम्हाला त्यांच्या फॅमिलीमधनं काहीच सपोर्ट नव्हता. पण आम्ही जे स्ट्रगल केलं आहे दीड वर्ष, त्याच्यानंतर आम्हाला देवाने खूप हे केलेलं आहे चांगलं.
ताईच्या डोळ्यातले अश्रू सांगू शकतात. चालेल चालेल, खूप इम्पॉर्टंट दिले तुमच्या घराबद्दल आणि तुमच्या फॅमिलीबद्दल.
Thank you, thank you.
Thank you. आता त्यांच्या इंटेरियरमध्ये बोलूया.
Inter बोले.
पूर्ण हेच समोर आहेत ना, हेच आता आपल्याला पूर्ण घराची माहिती देणार आहेत, कशा प्रॉपर त्यांनी इंटेरियर बनवला आहे घराचा. ओके, चला.
मी स्वराज म्हात्रे, हा माझा पार्टनर नितेश आणि हे आमच्या आर्टिझनची डिझायनर वैष्णवी. तर आपण ह्या घराचं पूर्ण इंटेरियर डिझायनिंग केलं आहे. तर मी आम्ही तुम्हाला ह्या घराची टूर देतो आता.
चालेल.
क्लायंटला ना ब्युटिफुल एंट्रन्स हवं होता, तर त्यासाठी आपण डिको पेंटेड डोअर बनवला आहे. त्याचबरोबर इकडे एक इनविजिबल विंडो आहे, त्यासाठी आपण हा पॅनल बनवला आहे, ते आपण ओपन करून दाखवू असं.
अच्छा,
सर की पर्सनालिटी.
सर आणि मॅडम दोघांना उद्देशाने हे बनवलं आहे. आर्च हे मॅडमला रिप्रेझेंट करतात, स्ट्रेट लाईन सरांना रिप्रेझेंट करतात. त्याच्यामुळे दोघांचं कॉम्बिनेशन आणि दोघांचं ड्रीम होम होतं, त्याच्यामुळे आम्ही हे स्वतःहून डिझाईन केलं आहे असं.
तर बाहेरचा इंटेरियर बघितला तुम्ही, मस्तपैकी सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, डोअर वगैरे आणि नेम कैलास भालचंद्र म्हात्रे ई विंग पंधराशे एक बघू शकता. सुंदर एंटर बाहेरचा. आता चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो.
चला या आपण आता हॉलमध्ये एंट्री करूया आणि दाखवू हॉलमध्ये काय काय केलं ते. सगळ्यात पहिले सरांची पर्सनॅलिटीनुसार हा टी व्ही युनिट बनवला आहे. टी व्ही युनिटमध्ये बघू शकता आपण आर्च यूज केलेत, that personality for ma'am and the straight line for sir. दोघांना कंबाईन करून हा टी व्ही युनिट बनवला, तो त्या दोघांसाठी रिप्रे त्या दोघांना रिप्रेझेंट करतो तो. त्याच्यानंतर इकडे आहे आपण बघू शकता की इकडे कन्सोल युनिट आहे.
सो कंसोलिडेट बनाते समय सबसे बड़ा चैलेंज क्या था हमारे लिए कि इस वॉल को बहुत खूबसूरत बनाना है. साथ ही सर ने हमें बहुत स्पेशल इंस्ट्रक्शन दिया हुआ था, हमारे गणपति आते हैं और एक मोटे गणपति होते हैं सर, ये गणपति बहुत खूबसूरत होते हैं. हम आए इस बार गणपति में, देखा काफ़ी बड़ी मूर्ति है. सर को एक स्पेस चाहिए था गणपति के लिए. हमने जो कंसोल बनाया, अभी आप देख सकते हो अभी पूजा हुआ है तो कंसोल को उठा के साइड में किया और एक पूरा स्पेस निकल गया. और जब गणपति में आए हम लोगों ने तो एक बड़ा सा पंडाल बनाया हुआ था सर ने यहाँ पे, तो गणपति की कितनी भी बड़ी मूर्ति हो आराम से एडजस्ट हो सकती है.
अकोमोडेट.
प्लस जब हम इसको हटाते तब भी इसकी ब्यूटी बनी हुई है, तो ब्यूटी को ध्यान रखते पूरी तरह इसको डिज़ाइन किया हुआ था. और जैसे हमें पता है सर की जो पर्सनालिटी है, जो प्रोफेशन है, आ, आ, उसके हिसाब से क्या हमने एक लिविंग एरिया प्रॉपर्ली दिया हुआ है. बाकी मंदिर का Swaraj, you want to say?
सरांना एक ब्युटिफुल मंदिर हवं होतं जे ह्या एरियामध्ये कुठेच नसेल बघितलेलं. तर आमची डिझायनर वैष्णवीने खूप स्वतःहून हँड स्केच केले पूर्ण आर्च आणि हे डिको पेंटेड आहे, त्याच्यामुळे त्या मंदिराची ब्युटी अजून वाढली आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे त्यांच्या त्या देवी आहेत, अन्नपूर्णा देवी त्यात ठेवल्यानंतर मंदिर एकदम उठूनच आलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि सरांना ना पूर्ण मोठा हॉल लिव्हिंग एरिया हवा होता, तर त्यांनी त्यांचा एक बेडरूम कन्वर्ट केला किचनमध्ये, किचन कन्वर्ट केला लिव्हिंग रूममध्ये. त्याच्यामुळे त्यांना ही स्पेस मिळाली. तिथे त्यांनी डायनिंग ठेवलं आहे. डायनिंगची वॉल इन्हान्स करण्यासाठी आपण तिथं बेवलिन मिरर्स यूज केलेत. त्या यू त्याचं म्हणजे आपण वास्तुशास्त्रामध्ये पण यूज होतं की that is good for the कसे growth and अन्नपूर्णाला रिप्रेझेंट करतात.
Growth growth Annapurna को रिप्रेजेंट करता है।
आता पुढच्या आमच्या डिझायनर्स काय बोलतील तर त्यांना आम्ही देतो माहिती.
चला आता आपण करूया किचनची टूर. एका महाराष्ट्रीयन फॅमिलीसाठी काय इम्पॉर्टंट असतं? एक स्पेशियस किचन. तसंच आपण मॅमच्या रिक्वायरमेंट्स कन्सिडर करून त्यांना हे खूप स्टोरेज दिला आहे फॉर ग्लास जार्स वगैरे ह्याच्यासाठी. आणि मॅमला थोडी कटलरी, क्रॉकरी युनिट जी आहे ते थोडंसं शो करायचं होतं, त्याच्यासाठी आपण इथे ओपन बॉक्सेस दिले आहेत. तसेच मॅमनी जार्स वगैरे ठेवले आहेत. आणि इकडे पूर्ण पॅन्ट्री दिलेली आहे, जसं की आपण महिना दोन महिन्याचा किराणा किंवा काय असेल ते स्टोअर करू शकतो. आणि इथे एवढा मोठं किचन त्यांना मॅमला भेटलेलं आहे. ॲक्च्युली त्या किचनसाठी आम्ही एक बेडरूम मॅमनी हे स्किप केली आहे. इथे आपण दिलेले आहेत टँडम्स, जसं की बघू शकता आपण सॉफ्ट क्लोजिंग आहेत. हे सगळे ड्रॉवर्स जे आहेत ते सगळे सॉफ्ट क्लोजिंग आहेत. आणि इथे आपण दिलेले आहे मोठ्या डब्यांसाठी स्टोरेज दिलेले आहे. आणि इकडे आपण अंडर सिंक प्युरिफायर केलेला आहे, जेणेकरून आपल्याला इथला वरचा जो आहे तो ॲज अ स्टोरेज म्हणून यूज करता येईल. त्याच्यासाठी ॲक्वागार्डमुळे हे स्टोरेज आपलं ऑक्युपाय नाही झालेलं, मग त्याच्यासाठी आपण अंडर सिंक प्युरिफायर दिलेला आहे, बघू शकता आपण.
Okay.
Thank you.
आता या छोट्या मुलाच्या बेडरूममध्ये, हा त्यांच्या मुलाचा बेडरूम आहे. तर त्यांची रिक्वायरमेंट होती की हा बेडरूम तो मोठा झाला तरी पण त्याला यूज व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण इकडे त्या स्टडी टेबल दिला आहे आणि त्याला कुठेतरी इजा नको व्हायला म्हणून तिकडे असे कर्व्स दिलेत. पाठीमागचं वॉलपेपर सध्या आम्ही हा असा फॉरेस्ट थीममध्ये ठेवला आहे. ॲज तो ग्रोईंग चाइल्ड आहे, इन फ्युचर आपण वॉलपेपर चेंज करून थीम सेम राहू शकते. इकडे आहे invisible door for their bathroom, बघू शकता.
हम्म. पूर्ण इनविजिबल आहे ना, म्हणजे समजून पण नाही आला.
हां, पूर्ण इनविजिबल, समजून नाही येणार कोणाला की इथे दरवाजा आहे म्हणून.
हां.
हे त्याचं मिरर दिलं त्यांच्यासाठी आणि हा वॉर्डरोब.
ओके. हम्म, हम्म. अच्छा, ओके.
Thank you.
आपको एक मैं आपको मास्टर बेडरूम का टूर देता हूँ।
और जैसा हम देख सकते हैं सर की पर्सनालिटी का एक पब्लिक पर्सनालिटी है। वो अपना बेडरूम एक ऐसा बेडरूम चाह रहा है जो देखने में लग्जरियस हो, उतना ही फंक्शनल हो। तो दोनों बातों को ध्यान में रखते हुए, मैम को सर की पर्सनालिटी को याद में रखते हुए ये रूम हमने बनाया हुआ है। अगर बेड के पीछे आप देखेंगे तो ये वाला पूरा पोर्शन हम लोग एक फीम फेमिनाइन पोर्शन दिया, लाइक मैम को रिप्रेजेंट करते दिया, जहाँ पे थोड़ा सा फ्लोरल रिलेटेड वॉलपेपर्स दिए हुए हैं, लाइट्स दिए हुए हैं राउंड में पूरा, तो एक एक खूबसूरत लुक देता है यहाँ पे। उसी के साथ सर की एक रिक्वायरमेंट थी, मुझे एक लग्जूरियस टीवी यूनिट चाहिए था, तो हम लोगों ने ट्राई किया एक, एक लग्जरियस टीवी यूनिट बनाने का, जहाँ पे स्टोरेज भी निकल के आया काफ़ी अच्छा। और आप देखें तो स्टोरेज निकला है, एक ब्यूटीफुल बैक पैनल दिया हुआ जो इस पर्टिकुलर एरिया को बहुत ही हाईलाइट करके दे रहा है। और सबसे इंपॉर्टेंट चीज़ है वार्डरोब, बहुत ज़्यादा स्टोरेज।
हम्म.
एक फैमिली के लिए क्या चाहिए, सबसे ज़्यादा स्टोरेज। तो एक काफ़ी बड़ा वार्डरोब दिया हुआ है जो कि मोर फंक्शनल है। अगर आप देखेंगे तो वार्डरोब के पीछे हम लोगों ने मिरर दिया हुआ है। ये कंप्लीट ड्रेसिंग यूनिट है जो कि हिडन है, जो विजिबल नहीं है। जैसे हम मानते हैं वास्तु में हमारा मिरर नहीं दिखना चाहिए, तो उसको हाइड किया हुआ है इसके अंदर। एट the same time कैसे होता है, हमने हमारे यूज कपड़े हमें टांगने हैं, गंदे कपड़े टांगने हैं, तो हम लोग एक पुल आउट बेस्ड ऑप्शन दिया जहाँ पे वो हैंग कर सकते हैं। बाकी स्टोरेज तो काफ़ी अच्छा निकला है। साथ ही साथ अगर हम बात करें बाथरूम, अभी यहाँ पे बाथरूम है, अब सामने से आते ही साथ अगर बाथरूम का दरवाज़ा दिखता है तो थोड़ा और दिखता है, हाँ हाँ और दिखता है।
मेरे को दिखा ही नहीं, मेरे को इतना ही दिखा.
तो एक ऑप्शन निकाला है हिडन बाथरूम्स का, तो आप देख सकते हैं कि हिडन डोर है, किसी को जज भी नहीं होगा कि इसके पीछे बाथरूम है। तो क्या हो गया, उस रूम की ब्यूटी भी बढ़ गई और साथ ही साथ जो पोर्शन दिखना नहीं चाहिए वो हाइड हो गया हमारा। This how we have designed this house. So yup, hopefully you like it.
अच्छा है, बहुत अच्छा है.
आजचा आपला पूर्ण होम टूर. जर कोणाला इंटेरियर रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आणि जर काही हेल्प हवी असेल तर आर्टिझन स्टुडिओला कॉन्टॅक्ट करू शकता.
म्हात्रे वहिनी नाव
Thank you, thank you so much, thank
Okay, thank you, thank you.
Thank you.
you.
तर आपल्या साईडला आता आलेत ते म्हणजे दादाचे शेजारी ना, काका शेजारी.
काका, काका आणि शेजारी.
तर ते दादाबद्दल थोडक्यात सांगणार आहेत आणि ती त्याची ज्यांनी जो स्ट्रगल केला त्या लाईफबद्दल थोडक्यात सांगा तुम्ही.
मी नरेंद्र ठाकूर, प्रजापती मॅग्नम, एक द्रोणागिरीमधली अतिउच्च इमारतमध्ये राहतो. त्या इमारतीमध्ये माझे पुतणे कैलास म्हात्रे आणि प्रिया म्हात्रे हे राहायला आले. त्यांनी एक उत्तम चांगली निवड केली, चांगला फ्लॅट घेतला. त्या फ्लॅटची डिझाईनसुद्धा एक उत्कृष्ट डिझायनर आणि उत्कृष्ट जे डिझायनर आहेत त्यांनी केलेले. आणि हे जे नॉर्मली कैलास म्हात्रे यांनी जे अचिव्हमेंट केली ते वाखणण्यासारखे आहेत. मी त्यांना लहानपणापासून बघत आलो आहे. त्यांनी जे स्ट्रगल केलं आहे, त्यांनी जी मेहनत केली, तिथून त्यांनी शिक्षणसुद्धा त्याचं उत्तम प्रकारे घेतलं. शिक्षणात त्यांनी नाविन्य कमावलं, शिक्षण चांगलं केलं. आज तो त्याचं नाव कमावून आहे उरण तालुका, रायगड जिल्ह्यात. आणि ह्या घरात त्यांनी जी वास्तुशांती आणि पूजा केली त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि सर्वजणांच्या एक प्रेमाखातीर जे घर असतो, आनंदाचं घर असतो, हे आनंद म्हणजे काय तर हेच.
तुम्हाला कसा वाटला हा पूर्ण इंटेरियर घराचा?
इंटिरियर मी जेव्हापासून मला कैलास म्हात्रेने सांगितले की अण्णा असं असं इंटिरियर करायचं आहे, इंटिरियरवाला येतोय, तुम्ही या. जेव्हा मी इंटिरियरवाल्यांना भेटलो तेव्हा सरांच्या चेहऱ्यावर बघूनच मला असं वाटलं की हे इंटिरियरवाला आहे की एक अद्भुत व्यक्ती आहे. मी प्रत्येक फेरीला येऊन त्यांना कधीही इन्स्ट्रक्शन दिला नाही की असं पाहिजे तसं पाहिजे, माझ्यापेक्षा पुढेही ते सांगत होते. आणि उत्तम आज द्रोणागिरीमध्ये एक तीनशे बावन्न फ्लॅटची ही जी इमारत आहे त्याच्यामधला हा फ्लॅट नंबर वन आहे. अचिव्हमेंट करतो त्याला अजून यश प्राप्ती हो. आणि माझ्या कुटुंबातर्फे, माझी मिसेस संगीता ठाकूर, माझा परिवार यांच्यातर्फे त्यांना एक परत एकदा आशीर्वाद देतो. Keep it up.
चला मंडळी, तुम्ही बघितलात आपल्याच हक्काच्या माणसाचा पूर्ण होम टूर आणि कसा पूर्ण साकारलेला पद्धतीने ते तुम्ही बघितलात आणि तुम्हाला पण आवडले असेल. जर तुम्हाला सुद्धा हा करायचा असेल तर त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि पाहिजे तसा. आणि डबल एक तुम्हाला दाखवतो हा बघा, समोर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांच्या कंपनीचं नाव. ओके, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्ता D bye bye, take care, स्वतःची काळजी घ्या. भेटतो मग मी पुढच्या व्लॉगमध्ये आणि आता नक्कीच तुमच्यासाठी मी कंटिन्यू राहायचा यूट्यूबवर प्रयत्न करीन. चला बाय बाय.